नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वयावरती आधारित गणित. वयावर आधारित गणित सोडवणं फारच सोपं आहे. फक्त आपल्याला पाढे आले की हे गणित आपल्याला सोडवता येतं. ते कसं सोडवायचं ते आज आपण बघूया. तीन व्यक्तींच्या वयाची सरासरी 24 वर्षे असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर प्रमाण 2:3:7 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? पर्याय दिलेले आहेत 8, 6, 12 आणि 4. आता आपण नेहमीप्रमाणे पर्यायाकडूनच उत्तराकडे जायचं आहे. तर सरासरी 24 आहे, म्हणजे तीन व्यक्तींच्या वयाची सरासरी 24 आहे, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? 24 गुणिले 3 करावं लागेल. सरासरी ते 24 दिली आहे म्हणून आपल्याला गुणिले 3 करावं लागेल, म्हणजे एकूण वय निघेल, त्या तिघांचं एकूण वय निघेल. 24 त्रिक किती येतं? 72. हे आपल्याला एकूण वय काढायचं आहे. पहिल्यांदा आपण इथे गुणोत्तर लिहून घेऊया. 2:3:7. आता आपल्याला काय विचारलंय? सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? आता आपण धरूया इथे पहिल्यांदा पहिला पर्याय घेऊया. इकडे सर्वात इथे वय घ्यायचं, वरती आपल्याला येणार आहे वय, इकडे वय घ्यायचं 8. बाकीच्यांचे वय आपल्याला माहित आहे. आता पाढ्यामध्ये बघायचं की किती दुने 8, तर 4 दुने 8. मग इथे 4 आलं तर पाढा सगळीकडे सेम घ्यायचा, 4 4, इथेही 4, 4 त्रिक 12, 4 सत्ते 28. आता ह्या सगळ्यांची बेरीज, ह्या तिघांची बेरीज 72 येते का? जर 72 आली तर आपला हा पर्याय बरोबर आहे. तर इथं 8 आणि 2 10 येतं, म्हणजे हे इथंच शून्य झालेलं असल्यामुळे इथं 72 ह्याचं उत्तर येत नाही, त्यामुळे हा पर्याय आपला बरोबर नाही आहे. आता आपण पर्याय बदलून बघूया. आता आपण घेऊयात 6. किती दुने 6, तर 3 दुने 6. पाढा परत सेम घ्या, 3 त्रिक 9, 3 सत्ते 21. आता 21 आणि 9 झाले 30, 30 आणि 6 36. होतीये का बेरीज तेवढी 72? नाही होत, त्यामुळे हाही आपल्याला पर्याय चालणार नाही. आपण पर्याय पुन्हा बदलून बघूया. इथे घेऊया 12. किती दुने 12, तर 6 दुने 12. सगळीकडे पाढा सेम घ्या. 6 त्रिक 18, 6 सत्ते 42. आता ह्या तिघांची बेरीज 72 येते का बघा. 8 आणि 2 10, 10 आणि 2 12, हातचाला 1, 5 6 7, 72. म्हणजे ह्यांची बेरीज 72 आली, म्हणजे वयांचा सगळ्यांची वयांची बेरीज 72 आली. 72चा सरासरी काढली तर 24 येते. म्हणजे आपला पर्याय कोणता बरोबर आला, तर हा बरोबर आला. म्हणजे सगळ्यात लहान व्यक्तीचं वय किती असणार आहे? 12 असणार आहे. या पद्धतीने हे गणित आपल्याला कोणताही एक्स वगैरे न वापरता सोडवता येतं. अशाच प्रकारची काही तुम्हाला गणितं हवी असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी तुम्हाला त्या पद्धतीचे व्हिडिओ करून दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.